सच्चिदानंद विग्रह पूर्णब्रह्म परानंद मिशमानंदी वल्लभ. सुंदर अशा गोड धार्मिक कार्यक्रमाचे अध्यक्ष वारकरी संप्रदाय भूषण, वारकरी संप्रदायाचे अर्धयू, तुम्हा आम्हा सर्वांचे मार्गदर्शक परमश्रद्धेय गुरुवर्य नाना महाराज जे औचित्य साधून या गोड कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. सत्कार मूर्ती तुमच्या आमच्या सर्वांचे मार्गदर्शक हरिभक्तीपरायण धर्माचार्य भगवान बाबा शिंदे व्यासपीठावर उपस्थित आपणा सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय बाबूराव मामा, त्याचबरोबर उपस्थित असणारे जालना आणि जालना परिसरातील सर्व संप्रदायाचं कार्य करणारे सर्व हरिभक्तीपरायण सर्व महाराज, ज्यांनी आपल्या अंतःकरणाच्या संकल्पकृतीने बाबांचा हा कृतज्ञता म्हणून हा सत्कार सोहळा आयोजित केला, ती सर्व गुरुवर्य भगवान बाबा सत्कार समिती, उपस्थित असणारी सर्व प्रभुप्रिय सज्जन साधक बंधू भगिनी, आज प्रथमतः या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण हा बाबांचा पहिला सन्मान जालना जिल्ह्यामध्ये आयोजित केला, त्याबद्दल सर्व आयोजकांचे, सर्व साधक बंधू भगिनी, सर्व भगवान बाबा सत्कार समितीचे मी मनापासून स्वागत करतो, आपल्याला मनापासून धन्यवाद देतो. हा पुरस्कार बाबांच्या दृष्टीने किती महत्त्वाचा आहे त्यापेक्षा संप्रदायाच्या दृष्टीने आणि साधकांच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा आहे. हा या पुरस्कारानं केवळ व्यक्तीला जरी सन्मानित केलं, परंतु त्या पुरस्कारानं साधकांच्या अंतःकरणामध्ये ऊर्जा निर्माण केलेली आहे. खऱ्या अर्थानं साधकांच्या दृष्टीने जी ऊर्जा महत्त्वाची आहे, पदवी पुरस्कार प्राप्त झाला आपल्या धर्माचं कार्य करण्याकरता प्रामुख्यानं जे भारताचे चार पीठ आहेत, करवीर पीठ म्हणजे आपण ज्याला कोल्हापूर म्हणतो ते पाचवं पीठ आहे. जे चार पीठ आहेत आणि चार पीठाचे ते धर्माचे प्रसार करण्याकरता, धर्माचं कार्य करण्याकरता जे चार शंकराचार्य त्यांची नेमणूक झाली, त्या जगद्गुरु शंकराचार्याच्या शुभ हस्ते आपल्या प्रामुख्यानं आनंद संप्रदायाच्या कार्याची पावती म्हणून आनंद संप्रदायामध्ये पहिला पुरस्कार धर्माचार्य म्हणून बाबांना या ठिकाणी प्रदान करण्यात आला. बाबांबरोबर त्याच कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचे समर्थ सद्गुरू सच्चिदानंद त्रिपाद बाबा यांना राष्ट्रसंत म्हणून पुरस्कार त्याच कार्यक्रमामध्ये जाहीर झाला. आणि त्यानंतर संप्रदायामध्ये दुसरा धर्माचार्य पुरस्कार आदरणीय भगवान बाबांना जाहीर झाला. खऱ्या अर्थानं आपल्या सर्व साधकाकरता, संप्रदायाचं कार्य करण्याकरता हा पुरस्कार अत्यंत महत्वाचा आहे. पुरस्कार ही उपाधी नाही, तर पुरस्कार ही प्रेरणा आहे. ऐका, दिलेला जो केवळ जे सर्टिफिकेट आहे त्या सर्टिफिकेटला पुरस्कार म्हणत नाही. खऱ्या अर्थानं त्या पुरस्कारांना धर्मामध्ये, संप्रदायामध्ये कार्य करण्याकरता खऱ्या अर्थानं तो पुरस्कार अत्यंत महत्वाचा आहे. पुरस्कार आहे धर्माचार्य. विशेषतः आतापर्यंत बाबा सद्गुरू सच्चिदानंद त्रिपाद बाबांनी संप्रदायाची जबाबदारी आपल्यावर दिलेली होती. त्या जबाबदारीचे पाईक होऊन आपण मुंबई किंबहुना जालना आणि परिसरामध्ये संप्रदायाची जबाबदारी पार पाडून घराघरामध्ये संप्रदाय पोहोचवण्याचं कार्य केलं. ही संप्रदायाची जबाबदारी मी ज्या ज्या वेळेला जालन्यामध्ये कार्यक्रमाच्या निमित्तानं मला येण्याची प्रसंग आला त्या त्या कार्यक्रमामध्ये मी आपल्याला कदाचित ज्ञात असेल, मी कार्यक्रमातच त्यावेळेला बोलून गेलेलो होतो. महाराष्ट्रामध्ये संप्रदायामध्ये जालना जिल्ह्यामध्ये बाबांनी जे कार्य केलं ते आनंद संप्रदायामध्ये त्या दृष्टीने दुसरं कोणीही करू शकलेलं नाही. हे त्याही वेळेला बोललेलो होतो. संप्रदायाची जबाबदारी जशी आपण अगदी अधिकार परानं संप्रदायाचे पायी होऊन संप्रदायाची जबाबदारी पार पाडली, त्या दृष्टीने आता आपल्यावर शंकराचार्यांनी धर्मा धर्माची जबाबदारी सोपवलेली आहे. संप्रदाय धर्माला सोडून नसतो, संप्रदाय धर्माचं कार्य करण्याकरताच असतो. मौली महाविष्णू ज्ञानोबारायांनी सद्गुरू निवृत्तीनाथांकडं पसायदानाच्या रूपानं नऊ वेळामध्ये जी प्रार्थना म्हणा मागणी जी केलेली आहे ती धर्माकरता केलेली आहे की संप्रदायाकरता केलेली आहे, हा पहिला प्रश्न तयार होतो. या दृष्टीने जर चिंतन केलं तर खऱ्या अर्थानं संपूर्ण विश्व डोळ्यासमोर ठेवून पसायदानातली भूमिकाच आहे. पसायदानाची भूमिका संपूर्ण विश्व आणि ती विश्वात्मक देव आणि विश्वव्यापक भावना या त्रिपुटीला अनुसरून माऊली ज्ञानोबारायांनी सद्गुरू निवृत्तीनाथ महाराजांकडे हे पसायदानाची मागणी केली. ज्ञानोबारायांच्या दृष्टिक्षेपात विश्व आहे. ती पसायदान मागताना ज्यांच्याकडे मागणी केली ते विश्वगुरु आहे, विश्वात्मक देव आहे आणि विश्वात्मक देवाकडे ही विश्वव्यापक भावना विश्वव्यापक अंतःकरणानं माऊली ज्ञानोबारायांच्या अंतःकरणानं या नऊ वयाच्या पसायदानामध्ये मागितलेली आहे. त्याच्यामध्ये प्रामुख्यानं मागणीचा संदर्भ तिथं गेलेला आहे. जे गळाची व्यंकटी सांडो तया सद्गर्मिनती वाढो वाढो भूता परस्परे जडो मैत्र जीवांची. आणि त्याच्यातला मुख्य भाव आहे विश्व स्वधर्म सूर्ये पाहो. प्रत्येकामध्ये आत्मस्वरूपानं जो सूर्य आहे, ही त्या संबंधानं बोलण्याची वेळ नाही, परंतु एक प्रस्तुत म्हणून मी या ठिकाणी व्यक्त होतो. खऱ्या अर्थानं संपूर्ण जगतातला जो प्रकाश आहे, जे तेज आहे, हे तेज प्रकाश तुमच्यातल्या सूर्याचा आहे का? भौतिक सूर्य उदय झाला त्या सूर्याचा आहे? तुम्ही संपूर्ण जगतातल्या सर्व भौतिक वर्ष वस्तूचं दर्शन घेता, ते दर्शन तुमच्या तेजानं होतो, तुमच्या धर्मानं होतो का या जगतात उगवलेल्या भौतिक सूर्यामुळे होतो? जर भौतिक सूर्यामुळे जर होतं म्हणा तर मड्याला सुद्धा जगतातल्या भौतिक पदार्थाचं दर्शन झालं असतं, परंतु मड्याला भौतिक जगताचं दर्शन होत नाही, तुम्हा आम्हालाच भौतिक जगताचं दर्शन होतं. याचा अर्थ आपला प्रत्येकामध्ये तो आत्मा जो आहे तो प्रत्येकाचा स्वधर्म सूर्य आहे. आणि धर्म धर्माचं कार्य करताना महात्म्यांना संतांना प्रत्येकातला धर्म जागता करायचा आहे, प्रत्येकातला धर्म जागता करून प्रत्येकातला धर्म वाढवायचा आहे. एक अभंग गेला, ब्रह्ममूर्ती संत जगी अवतरले, त्याच्यातला एक प्रमाण असं आहे, वाढावया सुख भक्तिभाव धर्म कुळाचारी नाम विठोबाचे. याच्यातला संदर्भ असा आहे, भाव प्रत्येकाचा भाव वाढवण्याकरता, प्रत्येकाचं सुख वाढवण्याकरता, प्रत्येकाचा धर्म वाढवण्याकरता अवतार तुम्हा धराया कारण. आपलाही अवतार आपलंही कार्य आपल्या अस्तित्वानं समाजामध्ये खऱ्या अर्थानं धर्म ही व्यापक संक्रमण आहे. ऐका, संप्रदाय ही परिच्छिन्न भूमिका आहे. आपण त्याला आपला संप्रदाय म्हणू, आपल्या पुरता म्हणू, हे परिच्छिन्न भूमिका झाली. ऐका, जसं घर हे आपल्या पुरतं असतं, गाव आपल्या पुरतं नसतं. गाव कदाचित आपल्या पुरतं असलं तर जिल्हा आपल्या पुरता नसतो. त्याच भूमिकेतून संप्रदाय ही परिच्छिन्न भूमिका आहे. देव, देवाचं नाम आणि देवाचा अनुभव या त्रिपुट त्रिपुटीला अनुसरून संप्रत म्हणजे हा अनादी, हा संप्रदाय अनादी, परंतु संपूर्ण विश्वामध्ये हे धर्माचं कार्य करत असताना संप्रदायाच्या माध्यमातूनच करावं लागतं, परंतु ते कार्य करताना त्याबरोबर धर्म वाढवावा लागतो. आणि संतांचं प्रामुख्यानं धर्म वाढवण्याचं काम आहे. आणि तो धर्म खऱ्या अर्थाच्या काळाच्या दृष्टीने जर विचार केला का शंकराचार्यांना आज भागाभागामध्ये शंकराचार्य किंबहुना शंकराचार्यांना धर्माचार्य, धर्मगुरु म्हणून का पदवी दान देण्याची वेळ आली? मी एवढीच भावना व्यक्त करतो आणि माझं मनोगत संपवतो. का का प्रदान करण्याची वेळ आली? काय महात्म्याचं कार्य या उपाधीला धरून नसतंच. उपाधी वेगळे, तुम्ही निर्विकार. उपाधीच्या वेगळा महात्मा असतो. जसा दिवा आणि दिव्याचा प्रकाश, दिव्याचा दिव्या दिवा परिच्छिन्न आहे, परंतु दिव्याचा प्रकाश मात्र परिच्छिन्न नाही. त्या भूमिकेतून व्यक्तीला परिच्छिन्नत्व प्राप्त होतं, परंतु व्यक्तीच्या कार्याला परिच्छिन्नत्व प्राप्त होऊ शकत नाही. कार्याला सीमा नसते. किंवा बोले संप्रदायाची सीमा सुद्धा संतांना नसते. मौली ज्ञानोबांना संप्रदाय आहे, परंतु ज्ञानेश्वरीला मात्र कोणताच संप्रदाय नाही. ज्ञानेश्वरी हा संपूर्ण विश्वामध्ये धर्म जागृती करण्याचं कार्य करते. आणि खऱ्या अर्थानं बाबांना, शंकराचार्यांना ही धर्माची जबाबदारी कुमावत सर बोलून गेले. ही पदवी ही पदवी नाही बाबा, तर ही विशिष्ट आपल्यावर जबाबदारी आहे. काय जबाबदारी कोणावरही पडत नाही, त्यांचं कार्य पाहून ही जबाबदारी पडत असते. ऐका, निवडून सगळेच येतात, परंतु त्याच्यामध्ये मुख्यमंत्री म्हणून कोणीही जबाबदारी देत नाही. त्यांची भूमिका, त्यांचं कार्य पाहून जशी जबाबदारी दिली जाते, तशी आपल्यावर शंकराचार्यांनी धर्माची जबाबदारी दिली. त्या दृष्टीने आपला तो धर्माचा संप्रदायाचा अधिकार पाहून ही पदवी आपल्याला देण्यात आलेली आहे. आपल्याला या धर्माचार्य पुरस्कारांनी जे सन्मानित केलं, त्याचा आम्हाला खऱ्या अर्थानं सर्वस्वी आनंद आहे. मी इथंच आपल्यासमोर जाहीर व्यक्त करतो, आपण जालना आणि परिसरातील साधकांनी जो बाबांचा कृतज्ञता म्हणून हा सन्मान आयोजित केला, पण तुम्हाला तुम्हाला बाबांनी सांगितलं नाही, आपल्या सर्वांचा कृतज्ञता भाव म्हणून आपण बाबांचा कृतज्ञता म्हणून सन्मान आयोजित केला, परंतु संप्रदायाच्या दृष्टीने हा सन्मान तेवढ्याच पद्धतीनं महत्वाचा आहे. त्या दृष्टीने आळंदीला मौली ज्ञानोबांच्या समाधी सोहळ्याच्या वेळेला बाबांचा संप्रदायातील पहिला धर्माचार्य पुरस्कार मिळाला, म्हणून सर्वांच्या महाराष्ट्रातील साधकांच्या उपस्थितीमध्ये आनंद आश्रमामध्ये सर्व आनंद संप्रदायाच्या वतीने बाबांचा तिथं हा आपल्या सर्वांच्या वतीने जाहीर सत्कार या ठिकाणी करण्याचा याच ठिकाणी संकल्प करतो. कारण हा व्यक्तीचा सन्मान नाही, हा संप्रदायाचा सन्मान आहे. असतो आपल्या सर्वांची या संप्रदायाला माझ्यासारख्याला एकच वाटतंय, कारण संप्रदायाला एक ऊर्जा मिळाली, धर्माला एक ऊर्जा मिळाली. धर्म जरा आजच्या काळामध्ये मी त्या संबंधाने बोलणार नाही, ते व्यासपीठ नाही, परंतु आजच्या काळामध्ये धर्मजागृतीची संप्रदायाबरोबर तेवढ्याच प्रमाणात गरज आहे. केवळ संप्रदाय हे म्हणून इथून पुढे चालणार नाही. आपल्याला मेळावे करताना, सप्ताह करताना आज धर्माचा विचार, देशाचा विचार तुम्हाला आम्हाला करावा लागेल. त्याच भूमिकेतून धर्माची जबाबदारी म्हणून आपल्या जालन्याचं भूषण, तुमचे आमचे मार्गदर्शक आदरणीय भगवान बाबा यांना शंकराचार्यांनी हा धर्माचार्य हा पुरस्कार देऊन सन्मानित केलं. मी परत एकदा मी आपल्या सर्वांना मनापासून धन्यवाद देतो, कारण या निमित्तानं बरीच मंडळी बऱ्याच दिवसानंतर जालन्यामध्ये उपस्थित सर्व साधक आहे, परंतु प्रत्येकाचा जरा त्या तत्वानं बोधानं जर विचार केला तर जवळजवळ आपल्याला प्राप्त झालेला बोध हा तिसऱ्या प्रहारापर्यंत गेलेला होता. काय संप्रदायावर, धर्मावर जी मरगळ आलेली होती ती मरगळ किंवा ती ऊर्जा या संप्रदायानं, या पदवीनं आपल्या परिसराला प्राप्त झालेली आहे. मी तर असं म्हणेन, खऱ्या अर्थानं तेजाच्या दृष्टीने अस्ताला गेलेला सूर्य धर्माच्या दृष्टीने परत हा उगवलेला आहे, अशा असताना अंतःकरणाचा भाव या निमित्तानं व्यक्त करतो. वेळ बराच झालेला आहे. परत एकदा सर्व साधक बंधू भगिनी सर्वांची कृतज्ञता व्यक्त करतो आणि बाबांना धर्माच्या दृष्टीने, संप्रदायाच्या दृष्टीने पुढील आयुष्यामध्ये ते कार्य करण्याकरता भगवंतानं त्यांना आयुष्य द्यावं, त्यांना भविष्यही आहे, त्यांना आयुष्य मिळावं.
आणि धर्माचं, संप्रदायाचं कार्य अगदी सर्वांचे डोळे दिपतील अशा पद्धतीनं हे परत संप्रदायाचं, धर्माचं कार्य उभा राहावं, एवढीच असणारी सद्भावना या निमित्तानं व्यक्त करतो. मला या कार्यक्रमाच्या निमित्तानं बोलावलं, दोन शब्द व्यक्त करण्याची संधी दिली, त्याबद्दल मी आयोजकाचे मनापासून धन्यवाद व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. रामकृष्ण.